नमस्ते विद्यार्थ्यांनो. नमस्ते. आपण कालपासून 101 सवयी, 101 चांगल्या सवयी शिकायचं ठरवलेलं आहे. त्यापैकी पहिली सवय आपण काल शिकलेली आहे, होय की नाही? कोणती होती पहिली सवय? आपल्या अंथरुणाची, स्वतःच्या अंथरुणाची घडी घालायची. घातली का? कोणी कोणी घातली? फक्त हात वर करा. प्रामाणिकपणे करायचं. नसल घातली काही हरकत नाही, आपण शिकूया. ठीक आहे, रेशो चांगला आहे, 90%पेक्षाही जास्त मुलांच्या हात खाली आहेत. हात खाली करा. आज आपण दुसरी चांगली सवय शिकणार आहोत, ती आहे 3 मिनिटे दात घासण्याची सवय. आपण सर्वजण सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण आंघोळीला जातो त्यावेळेस आपण दात घासतो, बरोबर? परंतु ते किती वेळा दात घासतो? तर दात घासण्याचा आपल्या सर्वांना, अगदी तुमच्या वयात मी होते तेव्हा मला सुद्धा अतिशय कंटाळा की पटकन ते काम आपल्याला हातातनं उरकायचं असतं. परंतु कमीत कमी आपण 3 वेळेस दात घासले पाहिजे, सॉरी 3 मिनिटे दात घासली पाहिजे. 3 मिनिटं दात घासण्याचे पण काही स्टेप्स आहेत, त्या थोडक्यात मी तुम्हाला सांगते. पहिली स्टेप आहे की ब्रश घेतल्यानंतर पहिल्यांदा तो गरम पाण्यामध्ये भिजवणे, बुडवणे किंवा गरम पाण्याने धुणे. दुसरी स्टेप आहे ती म्हणजे पुरेशी टूथपेस्ट त्या ब्रशवर घेणे. पुरेशी म्हणजे कितपत, तर योग्य जेवढी ब्रशची त्या लांबी आहे तेवढी ती आपल्याला टूथपेस्ट घेणं गरजेचं आहे. अतिशय कमीही नाही घ्यायची आणि खूप जास्तही घेणं गरजेची नाही. आणि तिसरी स्टेप आहे की ब्रश करून झाल्यानंतर, म्हणजे दात घासून झाल्यानंतर पुन्हा तो ब्रश व्यवस्थित जागेवर धुवून कॅप लावून, त्याला कॅप पण आलेल्या आहेत आता ब्रशला, ती जागेवर तो ब्रश ठेवणं. आता दात घासायचे कसे तेही तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा दात आपल्याला घासायचे आपल्या राईट साईडच्या दिशेने, गोलाकार नेहमी ब्रश आपण फिरवायचा असतो. आपण कसा फिरवतो? <coughs> असा. असं फिरवल्याने आपल्या हिरड्यांना त्रास होऊ शकतो, हिरड्यांना इजा पोहोचू शकते. ज्या मुलांचे दात पिवळे आहेत त्यांनी आजपासून ही गोष्ट फॉलो करा. लगेचच तुम्हाला फरक दिसणार नाही, परंतु आठवडाभरात तुमचे दात पांढरे शुभ्र दिसायला सुरुवात होईल. दात कसे घालायचे आजपासून, घासायचे आजपासून? गोलाकार. ठीक आहे, डाव्या बाजूला गोलाकार, जे तुमची आता येणार आहे, माझी कुठली बाजू आहे, ही डावी बाजू आहे, तुम्ही पण डाव्या बाजूला गोलाकार करा माझ्याबरोबर. इकडे तुझा हात डावा आहे का राहुल? नाही, U R righty ना. हा, त्यानंतर मध्ये गोलाकार, सर्वांनी करा ॲक्शन. त्यानंतर इकडे, तू पण लेफ्टी आहे वेदिका? नाही, तुम्ही आत्ता राईट हाताने कर, उजव्या हाताने कर, ज्या हाताने तुम्ही कराल तसंच तुम्हाला सवय लागेल. ओके, पुन्हा एकदा 1 2 3, आहे की नाही? आता बाहेरची बाजू आपली घासून झाली. आता आ केल्यानंतर खालचा भाग आहे आपला, आहे की नाही? पहिले इकडे 1 2 3 4, पुन्हा इकडे 1 2 3 4. आता या दाताची वरची बाजू घासून झाली. आता दाताची आतली बाजू. आता बोट मी असा फिरवलाय म्हणजे ब्रश पण तुमचा फिरला पाहिजे. चला 1 2 3 4, पुन्हा 1 2 3 4. आता कुठे जाणार आपण? वर. वर आपण आता कुठले घासूया? पहिले खालचे घासू, म्हणजे दाढा वगैरे आपल्या निघायला पाहिजे. 1 2 3 4 आणि परत इकडं असे 1 2 3 4. आता आतली बाजू, आतली, पुन्हा इकडे इकडे आणि इकडे इकडे. ओके. असं केल्यानंतर ब्रश आपण काढून तो धुवायचा आहे. आणि तदनंतर गुळणी करणे हा सुद्धा महत्त्वाचा पार्ट आहे. एक दोनदा गुळणी करून आपल्या तोंडातला तो पूर्ण जो फेस झालेला आहे तो जात नाही. टूथपेस्टमध्ये <coughs> बऱ्याच रसायनांचा वापर केलेला असतो. <coughs> सांगतात टूथपेस्टमध्ये मीठ आहे, लवंग आहे, असं आहे, परंतु कलर पण असतात ना टूथपेस्टमध्ये. 2 मिनिटं थांबा, माझं काम चालू आहे. आलं लक्षात? ते कलर सुद्धा असतात. त्यामुळं त्या कलर म्हणजे काय आहे, रसायनं आहेत ती एक प्रकारची. त्यामुळं तुम्ही चांगल्या प्रकारे कमीत कमी किती वेळा गुळण्या केल्या पाहिजेत? 3 वेळा गुळणी केली पाहिजे. सुरुवातीला तेव्हा तुम्ही गुळणी कराल तेव्हा तोंडातला सगळा तुमचा फेस खाली पडेल. पुन्हा गुळणी केल्यानंतर थोडा राहिलेला फेस खाली पडेल आणि नंतर जेव्हा तिसरी तुम्ही गुळणी कराल गरम पाण्याने तेव्हा मात्र पांढरं पाणी बाहेर पडणार आहे. येतंय लक्षात? अशा प्रकारे दात घासण्याची पद्धत आजपासून तुम्ही सर्वांनी फॉलो करायची आहे. करणार का? दात किती वेळा घासले पाहिजेत? तर डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की कमीत कमी दात तुम्ही 2 वेळेस घासले पाहिजेत. एकदा सकाळी उठल्यानंतर विश्वराज आणि रात्री झोपल्यानंतरही दात घासले पाहिजेत. कारण दिवसभर आपण जे काही खाल्लेलं असतं <coughs> ते खाल्लेलं आपल्या दातात अडकून राहू नये, त्यामुळे रात्री झोपताना दात घासायचे, जेणेकरून खाल्लेलं दातात तसंच अडकून राहतं आणि मग जंतू कार्य करतात. 12 तास आपण झोपलेलो असतो ना, 8 ते 12 तास, त्यामुळे त्यांना खूप वेळ अगदी त्यांचं नाचकाम चालू असतं, खरोखर त्यांना मजाच असते, तोंड बंद, आणि मग सकाळी उठल्या उठल्या वास येतो. त्यामुळं जर तुम्हाला तुमच्या दातांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही रोज किती मिनिटे दात घासणार आजपासून <coughs> आणि किती वेळा दात घासले पाहिजेत? कमीत कमी 2 वेळा. Okay, done. Thank you very much.
Thank you.